मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
शिंदे साहेब, ज्या पद्धतीनं
भाई
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे. राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलंय आणि त्यामुळे ठीक आहे, या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे. राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काही अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं कमी पडलो, याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू, त्यांचा संभ्रम दूर करू. आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं, हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं. आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल, यांचा खरा चेहरा दिसेल. आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक, त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे. कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
भाई फतवे काढा, फतवे.
शिंदे साहेब, ठाण्यानं पहिली सत्ता दिली होती. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की ठाण्यानं पहिली सत्ता दिली शिवसेनेला, तो त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला.
बिलकुल बिलकुल नाही, ठाणे अगोदर पण खासदार दिला.
नाही, तुम- तुम्ही तुम्ही घेतलेला शिवसेनेच्या नेतृत्वात.
हा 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 बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार ठाणेकरांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलंय, आताही मी त्यांचं अभिनंदन करतो.
तुमच्या नेतृत्वात.
नरेश म्हस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करतील. ज्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र पात्र
भाई, ज्याप्रमाणे फतवे काढणार.
महाराष्ट्रात आता सीट्स थोड्या कमी झालेल्या आहेत, पंधरा सीट लढवत होतो आपण, थोडं कमी झालं, काय वाटतं याच्यावर अ, मतदारांचा कल कुठे
नाही, यामध्ये एकच आहे, काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या गेलेल्या आहेत. काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला, हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं. याची कारण मीमांसा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत तेही दूर.
शिंदे साहेब, म्हस्केंची लीड
सरकार सर, हिंदी सर. प्रयत्न करते केंद्रामध्ये, काय वाटतं ते यशस्वी होतील?
नाही, एनडीए अलायन्स सरकार होऊ शकत नाही, कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार हे सरकार बनवलं, कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडीपार करायचा, त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडीपार केलं.
सर, श्रीकांत सर श्रीकांत शिंदेचा विजय झालेला आहे.
Sir, Hindi sir, sir Hindi sir, sir sir
Shrikant Shinde
sir,
sir आज की जीत
यांचा
श्रीकांत
पे क्या कहोगे सर?
श्रीकांत शिंदेना दोन लाखाहून
शिंदेचा देखील विजय झालेला आहे.
सर हिंदी में सर,
अधिक
श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदेचा देखील विजय झालेला आहे.
आज की जीत पे क्या कहोगे सर? उमेदवारी तुम्ही शेवटच्या क्षणाला जाहीर केली, असा संभ्रम निर्माण केला जात होता की नरेश म्हस्केंना फटका बसेल, एक उमेदवार जाहीर केल्यामुळे,
त्या ठिकाणी देखील मोठी अटीतटीचा लढत होती. श्रीकांत शिंदेचा
ठाणे लोकसभा ठाणे लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मी त्यामुळे असे किती आले गेले ठाणेकर बरोबर ओळखतात.
असा काही दिसलं नाही याच्यामुळे.
सर, श्रीकांत शिंदेना सुद्धा दोन लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य आहे.
त्यांचा देखील मोठा विजय झालेला आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे. त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झाला आहे. त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम, त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे. त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
सर, हिंदी में सर, आज की जीत पे क्या कहना चाहोगे सर?
आज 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 थाना में बहुत
येऊ घातलेल्या विधानसभेत
विधानसभेला
आखिर थाना में बहुत बड़े पैमाने में
sir Hindi sir, sir Hindi sir.
नहीं, ठाणे लोकसभा चुनाव में महायुति के उम्मीदवार नरेश म्हस्के इनकी बड़ी भारी जीत हुई है.
ठाणा
दो लाख से ज्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूं. ठाणे लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूं, उनका आभार व्यक्त करता हूं. हमारे सभी महायुति के पदाधिकारी, महायुति के कार्यकर्ता, जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश म्हस्के जी दो लाख से ज्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूं और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूं कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं. शिवसेना party N D A alliance party का गठबंधन है, हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एनडीए का सरकार बनेगा. कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे, लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है, विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ीपार की भाषा, उनको सत्ता से दूर रखकर तड़ीपार कर दिया है इस देश की जनता ने। और इसलिए लोग, इस देश के जो जनता है वो समझदार है, काम को वोट करती है, विकास को वोट करती है और आज पूरे देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया है।
सर, कहीं ना कहीं सर, कहीं ना कहीं कहीं ना कहीं आपकी आपकी शिवसेना को कहीं ना कहीं तो कम वोटों से हार ब-
सक्सेस मिला है ठाणे जिला में,
हाँ बिल्कुल, कई कई जगह पर, लेकिन इसका जो कोई कारण है वो निश्चित रूप से कुछ लोग मतदाताओं में संभ्रम फैलाने का काम जिन्होंने किया था,
टीवी नाइन थोड़ा नीचे करना भाई.
किया था, संविधान बदलेंगे,
टीवी नाइन.
अक्षय डोकं साईड करना.
वैसा करेंगे, एक डर पैदा किया था, उसको कामयाब जरूर हुए, लेकिन उनका संभ्रम दूर करेंगे निश्चित रूप से। और ये राजनीतिक राजनीति जिन्होंने की है, उनके असला असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आएगा।
अक्षय सर, डोकं साईड आहे का? सर, विपक्ष कह रहा है कि सरकार बना रही है.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर निकाल, बाहेर निकाल, बाकी कुछ मत, मैं बीच में अटक गया. बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. ए, कोणा कोणाच्या बाहेर येते? ये निकाल.
मुलीकडचे आले की पळून जातात. अरे अक्षय बेटा, आमचा मुलगा लाखात एक आहे, पण बिन लग्नाचा आहे. कुंडलीमध्ये तर काही दोष दिसत नाही.
दोष तुमच्या शौचालयात आहे.
सुगंधित डिटर्जंटने घासते.
डिटर्जंटची स्वच्छता आणि सुगंध टिकत नाही. नवा बेस्ट एव्हर छोटू हार्पिक डिटर्जंट पेक्षा दहा पट चांगला. स्वच्छता फक्त पाच मिनिटांमध्ये, अनेक तास सुगंधित ठेवतो.
आता हा वापरून पाहिला नाही.
तर काय केलं?